नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो खोपोलीमध्ये. खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने शिवसेना भाजपचे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कुलदीपक शेंडे यांच्याशी गप्पा मारणार आहोत. काही तास फक्त शिल्लक राहिलेत मतदानाला आणि सर्वाधिक जर विचार केला, सध्या जर बोललं जातं, शिवसेना भाजपने आघाडी घेतलेली प्रचारामध्ये आणि सध्या शांत संयमी ज्यांच्या नावाची चर्चा खोपोलीमध्ये आहेत आणि सुशिक्षित उमेदवार आणि बिझनेसमन आणि शिक्षणामध्ये अग्रेसर असणारे आणि स्वतःला व्हिजन म्हणून घेणारे कुलदीपक सर, स्वागत आहे आपलं. खरं तर प्रचारामध्ये खूप आघाडी घेतली दिसते, विरोधी पक्ष सुद्धा म्हणतोय तुमची आघाडी आहे, आमदार ठाण म्हणून बसलेले आहे.
नमस्कार.
काय कसा काही तास शिल्लक राहिले सर, कसा प्रचार संपत आलेला आहे?
खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद सर्व खोपोलीकर आम्हाला मला देत आहेत. आमच्या सर्व उमेदवारांना, जे काय महायुतीचे उमेदवार आहेत त्यांना खूप उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. एक ते पंधरा प्रभागामध्ये आमची जेव्हा जेव्हा रॅली गेली तेव्हा लोकांनी ज्या पद्धतीने स्वागत केलं, फटाके वाजवून असेल, औषध औषध करून फुलं टाकून ज्या पद्धतीने, तर लोकांना उत्सुकता लागलेली आहे की महायुतीचं जे काय आता आमचं सरकार, महायुतीची सत्ता येणं खोपोली नगर परिषदेमध्ये, त्यांचं जोरदार स्वागत त्या ह्याच्यात केलेलं आहे आमचं.
सर, तुमच्याकडे आमदार आहे, खासदार आहे, त्यामुळे विकासाला भरीव निधी जे आहे खोपोलीमध्ये चर्चा आहे. खरोखर दोन नेते तुमच्या मदतीला धावणार आहेत आणि केंद्रातील भाजपच्या, त्यामुळे खासदार तिकडे आहेत, तर अशा प्रकारे मॉडेल काय आहे?
सर, कसं आहे की केंद्रामध्ये डबल इंजिनचं सरकार आहे, राज्यामध्ये डबल इंजिनचं सरकार आहे, त्याच माध्यमातून आता खोपोली नगर परिषदेमध्ये सुद्धा डबल इंजिनचं सरकार येणार आहे. कारण की लोकांचा ठाम विश्वास आहे मोदी सरकारवर की मोदी साहेबांनी ज्या पद्धतीने काम केलेलं आहे त्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली जे काय काम झालेलं आहे आणि एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्यांची जी कार्यशैली होती काम करण्याची, सामान्यांशी जो टच होता त्यांचा, लाडकी बहीण योजना जी त्यांनी आणलेली आहे, बऱ्याचशा प्रकारचं त्यांनी आमची आपली तर ऍक्सिडेंट झाला, इरसारोलीला दगड झाली, एवढ्या सेन्सिटिव्ह गोष्टींमुळे सुद्धा त्यांनी आपले स्वतःचे दोन दोन तीन तीन तास एवढ्या व्यस्त देऊन दिला. तर त्या ह्याच्यातून काम करताना ऊर्जा मिळत असते आणि लोकांचं लक्ष असतं की प्र प्रत्येक जो आपला हे असतो नेता असतो कुठल्या पद्धतीने कार्य राज्यकर्ते काय पद्धतीने काम करत असतात. दुसरी गोष्ट आली, आमदार साहेब ज्या पद्धतीने विकास गंगा खोपोलीसाठी त्यांनी आणलेली आहे, कर्जत खालापूरकरांसाठी आणलेली आहे, ती खूप वाखणण्याजोगी आहे. त्यामुळे त्यांची त्यांना पोचपावती मागच्या इलेक्शनला त्यांच्या आमदारकीला ती मिळालेलीच आहे आणि त्याची परत डबल पोचपावती आम्हाला खोपोली नगर परिषद सर्वांना आता मिळणार आहे.
काय विजन आहे समोर हे तुम्हाला करायचं, जरी आपण पाठीमागच्या मुलाखतीत बोललो असलो तर आता मूळ मुद्दा आहे की काय विजन अपेक्षित आहे, चार ते पाच मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांना सांगू शकता.
प्रामुख्याने मी तर हॉस्पिटलसाठी आमची तर खोपोलीमध्ये मुंबई पुणे एक्सप्रेसवे बाजूने गेलेले आहेत, दोन्ही हायवे गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे आमच्या खोपोलीकरांच्या सामान्य प्रश्नाचा जो निकडीचा प्रश्न आहे की मी दरवेळेला मुलांना जो भेटतो त्यामध्ये प्र प्रकर्षाने जाणवतं की आपली तर आरोग्य सेवा अजिबात चांगली नाहीये. हॉस्पिटलची इमारत आता आमदार साहेबांच्या माध्यमातून दीड ते दोन सी आर देऊन ती उभी राहिलेली आहे, पण त्याच्यामध्ये इक्विपमेंट चांगल्या प्रकारचे आणणे, चांगल्या प्रकारचे स्किल डॉक्टर्स आणणे तर त्यासाठी असणारा सी एस आर फंड असेल किंवा खूप काम खूप महत्व मोठं काम आहे ते करायचं आहे. त्याचबरोबर माझी अशी इच्छा आहे की उपजिल्हा रुग्णालय ते तिथे आणणे आणि त्याला एक सपोर्टिव्ह सी एस आर किंवा नगरपालिकेचा फंड लावून तिथली आरोग्य सुविधा चांगल्या प्रकारची देणे. दुसरी गोष्ट, आमच्या इथल्या खोपोलीकरांना मुंबईला भरपूर वेळा कामासाठी जायला लागतं किंवा पुण्याला जायला लागतं, वाशीला जायला लागतं. तर मुंबईसाठी ज्या फेऱ्या आहेत त्या खासदार साहेबांनी आता एका भाषणामध्ये सांगितलेलंच आहे की त्या फेऱ्या वाढवण्याचं काम सुद्धा आम्ही करणार आहोत. वाशीला ज्या बसेस आहेत त्या खूप मोडकळीस आलेल्या बसेस या इकडे आलेल्या असतात.
हम्म.
तुमच्या कर्जतला सुद्धा तीच परिस्थिती आहे.
हम्म.
तर ती गणेश नाईक साहेबांना सांगून आयुक्तांना भेटून आम्ही तिची परिस्थिती बदलण्याचं काम करणार आहोत. आमच्याकडे काही एसी बसेसच्या सेवा सुद्धा द्याव्यात अशी विनंती आम्ही करणार आहोत. जर त्यांना जमत नसेल तर आम्ही आमची स्वतःची परिवहन सेवा सुद्धा लावण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आता त्यानंतर भरपूर मुद्दे आहेत साहेब, कारण की आता काय की चार पाच मुद्द्यात खोपोलीचा विकास होणार नाहीये. आमचे दोन्ही भाजी मार्केट असतील ते एवढी गलिच्छ अवस्थेत आहेत, खराब अवस्थेत आहेत, जीर्ण झालेल्या वास्तू आहेत, तिथली एक फॅसिलिटी चांगली द्यायची आहे. आमच्या युवक तरुणांना सर्वांना फुटबॉल ग्राउंड नाही आहेत, क्रिकेट ग्राउंड नाही आहेत, गार्डन नाही आहेत चांगल्या प्रकारचे, दर्जेदार सेवा अशी अजिबात नाहीये. रस्ते आता खराब झालेले आहेत. आमदार साहेबांच्या माध्यमातून एकशे वीस करोड रुपयाचं काहीतरी टेक्निकल सँक्शन आलेलं आहे आणि शासनाकडे त्याचा हे सुद्धा पाठवलेलं आहे. त्या माध्यमातून कॉन्क्रिटीकरण पण आमचं करण्याचं आहे. त्याचबरोबर महिला बचत गट आहेत, त्यांना सक्षमीकरण करण्याचा आपण नेहमी बोलत असतो, पण कसं असतं की महिला ह्या कुठल्याही वस्तू बनवू शकतात पण त्यांना विक्रीचं केंद्र अवेलेबल होत नाहीये.
केंद्र. हम्म.
तर आमच्या माझ्या मनात आहे की बाजारपेठेमध्ये कुठेतरी चांगल्या एक तीन चार गाळे देऊन महिला जी बचत गट आहेत त्यांना एक विक्रीचं त्यांचं एक प्लॅटफॉर्म उभं करून देणे की जेणेकरून गरजू महिलांपर्यंत दोन पैसे घरात आले तर त्यांच्या ते कुटुंबाचा उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे करू शकतात. आमची तर काजूवाडी ज्या असा भाग आहे की त्या काजूवाडीच्या इथे फॉरेस्टचा गावठाणाचा खूप मोठा प्रश्न आहे त्या सहाशे आठशे लोकसंख्येचा, तो सुद्धा आम्ही आज काल विषय आमदार साहेब स्वतः काजूवाडीमध्ये होते, तर बारणे साहेबांच्या माध्यमातून केंद्र शासनाकडे त्याचा पाठपुरावा करून त्या खूप टेक्निकल आणि क्रिटिकल गोष्टी आहेत त्यामध्ये, पण त्याला उशीर लागेल.
हम्म.
पण आमची इच्छा आहे की त्या तिथल्या लोकांच्या राहणाऱ्या गोरगरिबांचं आम्हाला काम करायचं आहे. खूप प्रश्न आहेत साहेब. प्रकाशनगर असेल त्या विभागाला तर हजार बाराशेची लोकसंख्या वस्ती येते, सातशे लोकांची, तिथं रस्ता मेट्रो मेट्रो करण्याचा आहे.
तुमच्या जाहीरनामात मेट्रो सुद्धा महत्वाचा मुद्दा.
मेट्रो महत्वाचा सर्वात टार्गेट मेट्रो माझ्या ह्याच्यात असणार आहे, कारण की जे काय आता विमानतळ येत आहे नवी मुंबईमध्ये, त्यानंतर आमच्या इथं लोकांना रोजगार त्या माध्यमातून वाढ वाढण्याची शक्यता आहे.
हम्म.
आणि मेट्रो जर इथं आली तर खोपोलीचा विकास तो टेन एक्सनी फास्ट होऊ शकतो.
हम्म.
कदाचित काही लोक टीका करू शकतात की बाबा मेट्रोची गरज नाही असं असं, पण आता जर आपण त्याची जर वीट रोवली गेली तर ती दहा वर्षांनी होऊ शकते, पाच वर्षांनी होऊ शकते, पंधरा वर्षांनी होऊ शकते.
पुढचा विचार करू. हम्म.
जेव्हा आमची मुलं बाळं मोठी होतील, आमची नातवंड येतील, त्यांच्यासाठी काहीतरी चांगला डिसिजन आम्ही सत्तेवर बसलेला असताना तर आमचं चांगलं नाव निघू शकतो आणि खोपोलीचं भलं होऊ शकतो. हा महत्वाचा दृष्टिकोन असणार आहे.
सर, तुम्ही व्यवसाय करतात, महिला बचत गटाचे, त्यांना प्रशिक्षणाचे ते धडे जे आहे, तुम्ही स्वतः उद्योजक आहात, वेगवेगळ्या भरारी व्यवसायातून घेत असता, मग त्यांचं ट्युनिंग कसं जमवणार आहेत? म्हणजे
कसं आहे साहेब, जर काम करण्याची इच्छाशक्ती असेल ना तर सर्व मार्ग मोकळे होत असतात. प्रत्येक महिला बचत गटाच्या बरोबर एक चर्चा करावी लागेल, चांगले उद्योगधंदे आहेत त्यांच्याशी चर्चा करायला लागेल, कारण की ते जर काही उद्योगधंदे जर काही माध्यमातून बा, बाजूच्याकडून जर त्यांचं साईड त्यांचे काही जर साईड जॉब असतात ते करून घेत असतील तर ते आपल्या महिलांकडून सुद्धा करून घेऊ शकतात करून घेऊ शकतात की जेणेकरून आता
हो. हम्म. म्हणजे तुम्ही व्यवसाय करता त्याचा फायदा महिला बचत गटाला होईल, ट्रेनिंग असेल किंवा प्रशासनाची,
शंभर टक्के काहीतरी मसाले बनवणे, बाकी इतर भरपूर आहेत. मी आता टेक्निकल म्हणजे जास्त मांडायला गेलो तर खूप वेळ जाईल त्या आपल्या मुलाखत.
म्हणजे महिलांवर तुम्हाला काम करायचंय.
शंभर टक्के महिलांना सक्षम बनवणं हा माझा फोकस जास्त राहणार आहे.
सर, प्रचारामध्ये तरुणांची फौज जी आहे तुमच्या पाठीमागं खूप मोठ्या प्रमाणात दिसत आहे, जोश उत्साह दिसत आहे, भाई आगे बढो हम तुम्हारे साथ है. काय एवढ्या घोषणा तरुणांची फौज कशी काय प्रकारे उभा केलेली आहे?
साहेब काय झालंय की त्या मुलांना मी आता प्रत्येक पाच दहा वर्ष बघतोय की जेव्हा क्रिकेटला जातो, फुटबॉलला जातो, की त्यांची खंत आहे की त्यांना कुठल्याच प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर नाहीये.
हो बरं.
आणि मी माझ्या भाषणात तेव्हा नेहमी सांगत असतो की बाबांनो, मला खोपोलीमध्ये एक चांगल्या प्रकारचं इंडोर स्विमिंग पूल करायचं आहे, इंडोर बॅडमिंटन कोर्ट करायचं आहे. आणि हे बोलायचं नाहीये, माझं प्रामाणिक इच्छा आहे की एकाच ठिकाणी नाही करायचं की
म्हणजे तुम्ही कॉपी पेस्ट करणार बाकीचे म्हणून बोलत नाहीत का?
कोण नाही. माझी हल्ली काय अगदी कॉपी पेस्ट चालले. मग मी तुम्हाला जे सांगत होतो ना, तीन महिन्यापासून तुम्ही माझ्या मागं लागलेली की कुलदीप शेंडे तुम्ही काहीतरी बोला, जाहीर करा, तुम्ही काय करणार ते असं. मी बोललो अहो साहेब नको, माझी कॉपी पेस्ट होते सध्या, त्यामुळे मी जे काय टाइम आल्यानंतरच सर्व मुद्दे लोकांसमोर ठेवणार आहे. तर एकंदर मी प्रभागावाईज किंवा तीन चार तीन प्रभाग मिळून एखादा स्विमिंग पूल किंवा हे ते करणार आहे, कारण की जेणेकरून एखाद स्विमिंग पूलवर जास्त लोड येऊ नये, बॅडमिंटन कोर्टवर लोड लोड येऊ नये, तसा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर आम्हाला करायचं आहे. खोपोलीमध्ये खूप टॅलेंट टॅलेंट असणारी मुलं आहेत, त्यांना प्लॅटफॉर्म देणं गरजेचं आहे. आणि मी असं स्वतःला आता भाग्यवान समजतो की आणि की खोपोलीकरांची मला आता सेवा करण्याची संधी खोपोलीकर आता येणाऱ्या दोन तारखेला देणार आहेत. अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत साहेब की जेव्हा जेव्हा इन्फ्रास्ट्रक्चर होतो तर तो आपण काय करतो की आम्ही लोक फक्त ती एक चांगली वास्तू लोकांना देतो, त्याची फीत कापतो, पण ते मेंटेन ठेवण्याचं कुठलंच प्लॅनिंग करत नाही. तर ते मेंटेन राहण्याचं सुद्धा प्लॅनिंग करावं लागणार आहे. मग ते प्लॅनिंग आपल्याला तीन वर्ष नऊ वर्ष एखादं त्याला त्याची देखरेख करणं ते ठेवायला लागणार आहे, कारण की एखादी वास्तू चांगली झाली की ती दोन तीन वर्ष चांगली राहते. आता आमचं नाट्यगृह आहे, त्याची दुरावस्था काय आहे ती बघितली, आता त्याच्यावर परत दोन सीआरचं काम करून घ्यावं लागणार आहे. म्हणजे खूप बारीक बारीक गोष्टी काम कराव्या लागणार आहेत. आणि खोपोली शहर हे माझं घर म्हणून काम जर केलं तरच ते काम होणार आहे, कारण की प्रत्येक वास्तू ही माझं घर असणार आहे त्या खोपोली शहराची.
सर, वडील पण नगराध्यक्ष होऊन गेलेले, काय सध्या त्यांच्या शेड म्हणजे काय धडे सांगितलेले या निवडणूक काळामध्ये, काय मंत्र दिलाय तुम्हाला लोकांशी किंवा कशा पद्धती चर्चा किंवा खोपोलीचे काय लोकांसोबत कसं साधायचा?
काय झालंय सर की मी लहानपणापासूनच वडील नगरात, मी चौथीला होतो तेव्हा नगराध्यक्ष होते. नंतर मग दहावी बारावीला ते नगराध्यक्ष, तीन वेळा खोपोलीचे नगराध्यक्ष होऊन गेले. त्यांनी खोपोलीचं ज्या पद्धतीने विकास केलेला आहे होता त्या त्या त्यांच्या काळामध्ये, तर त्याचं लोक अजून नाव काढतात. तुम्ही जर खोपोलीत फिरलात तरी दूरदृष्टी वडिलांची चांगली होती.
म्हणजे दूरदृष्टी वडिलांना आहे.
त्यांची नेहमी म्हणणं होतं की सामान्य जो कोण येईल त्याशी खूप चांगलंपणे बोललं पाहिजे, भले त्याचं काम करता नाही आलं तरी त्याला दोन शब्द चांगले सांगून त्याला नाराज होऊन पाठवता कामा नये. आणि नेहमी जमिनीवर राहण्याचा त्यांनी सांगितलेलं आहे. काही लोकांचा तुम्ही माझ्यावर काही टीका झालेली आहे, पण मी त्याच्यावर नंतर बोलणार आहे, माझ्या कदाचित ह्या भाषणात सुद्धा बोलेल, पण ठीक आहे. आता राजकारण
पण तेच बोलतात की तुम्ही काच खाली घेत नाहीये, तुम्ही म्हणता जमिनीवर माझे वडील होते, आम्ही आहोत, तर ते म्हणतात काच सुद्धा शेंडे खाली घेत नाहीयेत. आता बिना काचाची गाडी वापरणार आहात का निवडणुकीमध्ये?
साहेब आता मला ना आता असं वाटायला लागलंय की जर विकास जर काच खाली घेऊन येत होत असेल तर मी ओपन जिप्सी वापरेल.
हम्म. हम्म.
आता ओपन गाडी असते ना आपली, जी थार आता नवीन निघाली ओपन, ती वापरतो, फिरत बसतो, ऑटोमॅटिक विकास होईल.
हा. हो.
म्हणजे बिल्डिंग उभ्या राहतील, बॅडमिंटन कोर्ट येईल, असं जसं असं काय नसतं साहेब. कसं आहे, विरोधकांना मला बोलण्यासाठी कुठलेच मुद्दे नाही आहेत, त्यामुळे आता मुद्दे काय काढायचे, मी आता काय बोलणार नाही याच्यावर.
हम्म. भरकटले ते
त्यांना तीन
शिवसेना आपले हे ठाकरे गट, राष्ट्रवादी यांच्यामध्ये युती नाही, धुसफूस, मग ते सगळं टेन्शन मध्ये भरकटलेत का सुनील पाटील?
साहेब कोण भरकट कसं आहे की येणारी जी खोपोलीची जनता आहे ना आमची, तीच दोन तारखेला त्यांना दाखवणार आहे, तीन तारखेला रिझल्ट दाखवेल की कोणाचा पट्टा भरकटला आणि कोण आलटी पलटी मारून त्याला काय त्यांना नुकसान झालेलं आहे.
हम्म.
असो, त्यांचं त्यांना लखलाभ असो. मला मी फोकस हा डेव्हलपमेंटवर ठेवलेला आहे. माझ्यावर किती टीका टिप्पणी केली तरी मी त्याच्यावर आता हल्ली सोशल मीडियावर सुद्धा मला ट्रोल करण्यात खूप सुरू झालेला आहे आणि त्याचा मला अंदाज आलेला आहे की यांची आता पायाखालची वाळू वाळू सरकलेली आहे, त्यामुळे ह्या गोष्टी होत राहणार. आणि जर मला खोपोलीसाठी विधायक काम करायचं असेल तर मी कुठलीही टीका टिप्पणी सहन करायला तयार आहे.
सहन
माझा फोकस खोपोलीकर आहे, त्यांची डेव्हलपमेंट आहे, त्यांचं भविष्य आहे. आणि दुसरी गोष्ट, काच खाली घेऊन कसं असतं साहेब की काच खाली घेऊन लोकांशी समजा दोन तास गप्पा मारून आणि आपण टाळ्या वेळा देत बसून जाऊन जर आमच्या जे काही प्रतिस्पर्धी आहेत त्यांच्या प्रभागातली जर आपण अवस्था बघितली तर आपण एकदा त्या प्रभागातला एकदा इंटरव्ह्यू सर्वांचा घेऊन,
सर, मग त्यांना बोलण्या नैतिकता अधिकार राहिलाच नाही का?
मी नाही बोलणार ते त्यांची आता ती त्यांना उत्तर त्यांच्या ह्याच्यातून मिळेल, म्हणजे लोक देतील त्यांना त्यांची उत्तर. आता असं मला आता ह्या गोष्टीवर काय बोलायचंच नाही. मी जे बोलणार ते आता चार तारखेला माझ्या विजयी मिरवणुकीत तीन तारखेला बोलेल किंवा त्यानंतरच्या इंटरव्ह्यूमध्ये मी बोलेल साहेब.
सर, तुम्ही राहताय नेमकी कुठे? एक जण म्हणतो अजित पवार म्हणतो वाशी आहे, तटकरे मध्ये खारघर. खालच्या लोकांनी काय माहिती चुकीची दिली तुमच्याबद्दल? तटकरे आणि तुमचाही सहवास बऱ्यापैकी झालेला आहे. तटकरे सुद्धा तुम्हाला घेण्यासाठी किंवा त्यांचा पक्ष घेण्यास तयार होता, मग आज वाशी खारघर काढताय.
साहेब, कसं आहे की जे वरिष्ठ असतात त्यांची काही चूक नसते. त्यांचे खालचे कार्यकर्ते असतील, त्यांचे जवळचे कार्यकर्ते असतील, त्यांना जे इनपुट देतात त्या हिशोबाने त्यांना ते बोलावं लागतं. त्यांचा मी आदर करतो, दोघांचे पण खूप मोठे नेते आहेत ते. खरं तर कसं आहे साहेब की हा मुद्दा येण्याचं कारण असं आहे की मला प्रामाणिकपणे कुठंच खोटं बोलायचं नाहीये. तीन वर्षापूर्वी माझ्या मुलाचं दहावी नंतर चांगलं शिक्षण घ्यायचं होतं आणि प्रत्येक बाबाला वाटतं, प्रत्येक आईला वाटत असतं की मुलगा चांगला शिकला पाहिजे, प्रत्येकाला वाटतं.
की मुलगा शिकला पाहिजे.
तर त्याला मी दहावी खारघरला राहत होतो दोन वर्षासाठी, त्याची बारावी झाली, त्याला चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळालं मुंबईला, तो तो तिथं शिफ्ट झालेला आहे. त्यानंतर मी इथं खोपोलीत परत स्थायिक झालो आणि माझी मुलगी आता रिलायन्सला ह्याला आहे, शिकायला आहे आणि मी माउंटनला राहतो.
हम्म.
आपण तिथं विचारलं की कुलदीप शेंडे कुठं राहतात, तर तुम्हाला कोणी जाऊन तिथं नेईल. आणि हा मुद्दा होत नाही की जर आपण ज्या वॉर्डात राहतो आणि नगरसेवक हे पद पद असताना ते पार्ट टाइम करू शकतो, पण नगराध्यक्ष पद आहे ना हे पार्ट टाइम जॉब करू शकत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला तिथं चोवीस तास बसून काम करायला लागतो.
हम्म.
आणि माझ्या माझा माझ्या खोपोलीकरांवर पूर्ण विश्वास आहे की खोपोलीकरांना माझ्यावर विश्वास आहे की तो बाबा हा हा माणूस जर इथं बसला तर काहीतरी विधायक काम होऊ शकतो. आणि मी सुद्धा माझी प्रामाणिक इच्छा आहे की तिथं चोवीस तास द्यायला लागलं, चोवीस बाय सात द्यायला लागणार आहेत साहेब. कारण की काय आलं की चार वर्ष इलेक्शन झालेलं नाहीये, खूप ओव्हरलोड आहे कामाचा, कामाचा खूप ओव्हरलोड आहे.
हम्म. खिचडी केलेली आहे.
त्याप्रमाणे खूप प्लॅनिंगनी काम करायला लागणार आहे, खूप साफसफाई करायला लागणार आहे बऱ्यापैकी बऱ्याच गोष्टींमध्ये.
आता जसं म्हणजे साफसफाई म्हटली की राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती, त्यांचा थेट नगराध्यक्ष होता, पंधरा वर्ष त्यांचे आमदार होते, मग ते भांडतायत कुणाशी? म्हणजे विकासावर काय ते म्हणजे कुणाशी भांडतायत? सत्ता तर त्यांची होती, राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष होता थेटचा.
कसं आहे साहेब, ते आता मला ना वरिष्ठांनी केलेली टीका असेल आणि त्याच्यावर मला खरंच जायचं नाहीये, कारण की त्या मुद्द्यांवर आता बोलत बसलो ना मग त्याला ते काउंटर अटॅक होणार, मग खोपोलीच्या डेव्हलपमेंटवर कोणच बोलत बसणार नाही, मग ते बातम्या होतील, मिर्च मसाला लोकांना मिळू शकतो, पण माझ्या खोपोलीच्या जनतेची ताण मला, मी विकासावर बोलणार, मला खरंच त्या टीकेवर आणि याच्यावर काय जायचं नाही, ते क्षुल्लक टीका आहे ती.
म्हणजे तुम्हाला फक्त विकासावरच बोलायचं आहे.
आणि त्या टीकेला जर उत्तर देत बसलो तर माझा जो फोकस आहे तर ते पूर्णपणे निघून जाईल, मग ते आपण वेगळ्याच टोकाला जातो.
सध्या प्रचार शेड्यूल कसं असतं दिवसभरामध्ये? आता केवळ तास काय शिल्लक राहिलेले आहे, कशा गाठीभेटी, कसं हे दिवसभरात सुरू असतं? आमदार साहेब ठाण म्हणून आहेत, कसं मार्गदर्शन, घरातून पत्नीचा किती सहभाग आहे, मुलाचा किती सहभाग आहे, सोशल मीडिया तुमची काय करते सध्या?
साहेब, कसं आहे की मला वेळ खूप चांगला मिळाला, परमेश्वर कृपाने मी जो काही तीन चार वर्ष पूर्णपणे भरपूर फिरलो खोपोलीमध्ये, त्यांचे प्रश्न मला जाणता आले. त्या माध्यमातून आता लोकांपर्यंत फक्त फोनवर बोललो तरी लोक समजून घेतात की बाबा नाही आलास तरी चालेल, बाबा आम्ही तुझ्या पाठीमागे आहोत.
पाठीशी.
माझी पंधरा वर्षे मी नगरसेवक होतो, उपनगराध्यक्ष झालो, पत्नी इन्व्हॉल्वमेंट ह्याच्यात नव्हती, म्हणून अचानक की कुटुंब सांभाळायचं होतं, तर ती आता स्वतः घरोघरी फिरत आहे, मुलं मोठी झालेली आहेत, त्यामुळे वेळ भरपूर आहे.
हम्म. राजकारणात नाहीये.
ती स्वतः फिरते, भाऊ फिरतोय, वडील माझे फिरतायत, माझे सर्व सहकारी खूप मनापासून काम करत आहेत, नातेवाईक फिरत आहेत.
गाठी भेटी.
कारण की प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या घरातला माणूस एक चांगल्या पोस्टवर बसावा आणि एक चांगलं विधायक काम त्याच्याकडून व्हावं. त्या गोष्टीमध्ये सर्व कुटुंब माझ्या पाठीमागे आहे.
सर, शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आवाहन कराल विकासाच्या नावाच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून मतदारांना काय आवाहन कराल, काय निशाणी आणि कशा प्रकारचा पॅटर्न तुमचा शिवसेना भाजपचा आहे?
मी सर्व मतदारांना आवाहन करतो की आपलं केंद्रामध्ये शासन आहे, राज्य आहे, राज्यात सुद्धा राज्य आहे, त्या माध्यमातून डबल इंजिनचे सरकार दोन्ही ठिकाणी असताना आपल्या खोपोलीमध्ये जर चांगल्या प्रकारचा विकास करायचा असेल आणि खोपोलीची घडी जर पुन्हा पुन्हा एकदा पूर्वपदावर आणायची असेल तर आपण या आमचं जे महायुतीचं सरकार आहे, शिवसेना, बीजेपी आणि आरपीआय, त्या युतीला आपण ते आमचे उमेदवार आहेत, आमची निशाणी धनुष्यबाण आहे, आमची काय दुसरी निशाणी कमळ आहे, त्या आमच्या सर्व उमेदवारांना आपण भरघोस मताने निवडून द्यावं. माझी निशाणी सहा नंबरला गुलाबी याच्यावर मशीनच्या याच्यावर गुलाबी जो कार्ड असणार आहे त्याच्यावर सहा नंबरला आहे धनुष्यबाण, त्याच्यावर आपण बटन दाबून मला भरघोस मताने विजयी करावे. आणि प्रामुख्याने मी आपल्या माध्यमातून मी प्रशांत ठाकूर साहेब यांना सुद्धा खूप खूप मनापासून धन्यवाद देतो आणि चव्हाण साहेबांची आज सभा आहे त्यांना सुद्धा खूप मनापासून धन्यवाद देतो की बीजेपीचे सर्व कार्यकर्ते तन मन धनाने पूर्णपणे खोपोलीच्या नगर परिषदेवर भगवा फडकवण्यासाठी तन मन धनाने काम करत आहेत. मी खोपोलीकरांना परत विनंती करतो की सर्व मत आमच्या उमेदवारांना भरघोस मताने विजयी करा. धन्यवाद.
जे भाजपाचं तुम्ही म्हटलं, शेवटच्या प्रश्नाला जाऊया, चुकीच्या बद्दल विरोध आहे की भाजप तुम्हाला मदत करणार नाहीये असं म्हणताय, ते कितपत खरं आहे? प्रशांत ठाकूर आहेत, रवींद्र चव्हाण तुमच्या मदतीला धावलेले आहे शेवटच्या क्षणी,
कसं असतं साहेब की प्रत्येक पक्षाला वाटत असतं की आपला नगराध्यक्ष असावा, आपला नगरसेवक जास्त असावा, तर त्या तडजोडी प्रत्येक लेवलला होत असतात, तर थोडीशी खिचाताणी असते.
नगराध्यक्ष.
ती आपल्या इथंच नाही खोपोली तर सर्व ठिकाणी हा प्रकार राज्यात असतो, तो प्रत्येकाचा अधिकार आहे. त्या माध्यमातून थोडंसं उन्नीस वीस होत होतं, परंतु आमदार साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, प्रशांत दादांनी सर्वात प्रामुख्याने मोठी भूमिका ह्यात निभावली की पारंपरिक युती, नैसर्गिक जी युती आहे त्याच्याकडे जास्त कल होता आणि खोपोलीकरांच्या मनात सुद्धा युती होणं खूप आवश्यकता असं वाटत होतं. त्याचा सर्व सेन्स घेऊनच हा युतीचा निर्णय झालेला आहे.
सर, त्या ठाकरे गट आणि अजित पवार गटामध्ये धुसफूस, नंतर पत्रकार परिषद, आम्ही त्यातले नाही, असं त्याचा फायदा तुम्हाला होईल असं वाटतंय का? लोकांमध्ये जी धुसफूस दिसते त्याचा बॅकफुटवर कुठे गेलाय, त्याचं चित्र विचित्र गेलेलं आहे असं लोक म्हणतात, जो संदेश जायचा तो जायला तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे का?
साहेब काय आहे की आता ना मला ना खरं ते कोणाला बोलायला आवडत नाही, पण वाईट काय वाटतं माहितीये का एक गोष्टीचं, की ज्या माणसाने आपल्याला इलेव्हन्थ आवरला फटका देऊन दुसरीकडे गेलाय आणि त्याच्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांच्या जिवारी लागलेला जो पराभव आहे त्याच कार्यकर्त्यांना आपण पुन्हा सांगणे की तुम्ही याचं काम करा, हे ह्याला पटत नाही.
बोलून टाका. हा. हम्म.
म्हणजे मग काय होतं, कार्यकर्ता खचून जातो पूर्णपणे की त्याची
हम्म. म्हणजे पक्षात उडी मारायची, परत आम्हाला सांगायचं मतदान करा.
जे काय असेल ते असेल, पण मग कार्यकर्ता जो असतो, जो तन मन धनानी त्या उबाठा गटासाठी जे काय त्यांनी तन मन धनानी काम केलेलं होतं, त्या हिशोबाने त्यांना आता परत दुसऱ्याचं काम करणं की ज्यांनी ज्याच्यामुळे आपल्या पक्षाला फटका बसला त्याचं काम करायला लावणं की ह्याच्यासारखं दुःख मला नाही वाटत उबाठाच्या कार्यकर्त्यांना असेल. योग्य निर्णय घेतील त्यांना.
उबाठा तुम्हाला बाहेरून पाठिंबा देईल
हे बघा कसं असतं की मला असं वाटतं, आता आमचे संदेशजी पाटील सुद्धा बोललेले आहेत तालुका प्रमुख की शिवसैनिक हा धनुष्यबाणालाच मत देऊ शकतो, धनुष्यबाणाला देऊ शकतो.
म्हणजे तुम्हाला?
म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांना, म्हणजे आमचे उमेदवार आहेत, मी येते तर मी पण आलो त्यामध्ये सर्वांना असे. त्यामुळे मला ठाम विश्वास आहे आणि त्यात माझे खोपोलीकर खूप सुज्ञ आहेत, त्यांना काय निर्णय घ्यायचा आहे तो त्यांनी ऑलरेडी घेतलेला आहे, तो तुम्हाला दोन तारखेला दिसेल.
सर, खूप खूप तुम्हाला शुभेच्छा निवडणुकीच्या दृष्टीने. हे होते कुलदीप शेंडे, त्यांनी सुद्धा सांगितलं खोपोलीचं विजन, खोपोलीचे मुद्दे आणि मी विकास कामावर बोलणार आहे. विरोधकांनी कितीही माझ्यावर टीका केली तर मी विकासाच्या मुद्द्यांवर बोलणार आहे. विकासाच्या मुद्द्यांवर विरोधकांनी राजकारण केलं पाहिजे. जो विजन आहे, विकास आहे, तुम्ही ते बोला आणि कुठल्याही प्रकारच्या छोट्या मोठ्या गोष्टीवर तुम्ही राजकारण करताय. मात्र शिवसैनिक माझ्या पाठीशी आहेत, महेंद्र थोरवे असतील किंवा बारणे असतील किंवा प्रशांत ठाकूर, हे सगळे दिग्गज नेते माझ्या पाठीशी आहेत. त्यामुळे विजय हा माझाच आहे, गुलाल माझाच आहे, असं त्यांनी वर्तन आपल्याला बोललेलं आहे. सर, खूप खूप आभार.
धन्यवाद.